Amravati शहराच्या मध्यवस्तीतून वाहणाऱ्या 16 मोठे नाले आणि 18 उपनाले यांना सुरक्षा भिंती नसल्याने नाल्याकाठी राहणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात अक्षरशः जीव मुठीत घेऊन राहावे लागते. नाल्याला येणाऱ्या पुरामुळे पावसाळ्यात आर्थिक तसेच जीवितहानी होण्याची शक्यता असते. दरवर्षी पावसाळ्यात नाल्याकाठी राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागते. सुरक्षा भिंती नसल्याने नाल्याच्या पुरामुळे नागरिकांचे नुकसान होते. शहरातील सर्व नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती असल्यास शहरातील नाल्याकाठील नागरिकांचे नुकसान होणार नाही. यासाठी या सर्व नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधण्यात याव्या, यासाठी माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी सातत्याने पाठपुरावा केला. आमसभेत आक्रमकपणे प्रस्ताव पारित करून या सर्व नाल्यांच्या सुरक्षा भिंती बांधकामासाठी 375 करोड 67 लक्ष रुपयाचा DPR मंजूर करून घेतला होता. पुण्याच्या युनिटी कन्सल्टंट कंपनीने हा DPR तयार केला होता. यामध्ये राजापेठ ते पन्नालाल ते गरीबनगर ते HVPM लांबी 1700 मीटर, खर्च 43 करोड 36 लाख रुपये. स्वर्गीय वसंतराव नाईक नगर झोपडपट्टीला लागून नवाते येथील नाला, देसाई लेआउट ते हिंदू स्मशानभूमी मागील नाला, तसेच मारुती नगर मोठ्या नाल्यावर पूल बांधणे, श्रीनाथवाडी नाल्यावर पूल बांधणे, कालीमाता मंदिर जवळचा नालावरील पूल बांधणे, अंबादेवी मंदिर जवळील नाल्यावर पूल बांधकाम हे काम सुद्धा यामध्ये समाविष्ट होते. असे संपूर्ण शहरातील 16 मोठे नाले आणि 18 उपनाले यांचा समावेश होता. हा 375 करोड 67 लक्ष रुपयांचा मंजूर DPR Amravati महानगरपालिकातर्फे महाराष्ट्र शासनाकडे पाठविण्यात आला होता. सुरक्षा भिंती बांधण्यासाठी निधी खूप जास्त असल्याने महाराष्ट्र शासनाची तसेच केंद्र शासनाची मदत आवश्यक आहे. शहरातील मध्यवस्तीतून वाहणाऱ्या नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधण्याकरिता निधी देण्यात यावा अशी मागणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांना पाठवलेल्या निवेदनात केली असल्याचे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तसेच भाजपा किसान मोर्चाचे शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल यांनी सांगितले. तरी शहराच्या जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असलेला हा मोठा प्रस्ताव मंजूर करून केंद्र शासनाने तसेच महाराष्ट्र शासनाने अमरावती मनपाला शहराच्या मध्यवस्तीतून वाहणाऱ्या सर्व मोठे नाले यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी लेखी निवेदन पाठवून केली आहे.
नगरचा हा जो मोठा नाला आहे याला दोन्ही बाजूनं सुरक्षा भिंती नसल्यामुळे हे दोन्ही बाजूनं पोखरत चाललं आहे आणि जे हे माती आहे त्यामुळे हे माती पोखरल्यामुळे जे आजूबाजूचे नागरिक आहेत त्यांच्या अक्षरशः त्यांच्या घराला आणि त्यांच्या जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कालच पावसामुळे इथे चंदूभाऊ सोजती यांच्या घराच्या बाजूने, त्याचप्रमाणे जे शेंडे आहे त्यांच्या घराच्या बाजूने बागडी आहे, पवन बागडी, त्याचप्रमाणे अभिजित रवरासे यांच्या घराच्या मागच्या बाजूची भिंत वाहून गेली. मी अनेक वर्षापासून मनपाला विनंती करत आहे की या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती व्हाव्या. हा 1700 मीटर राजापेठ ते HEB पर्यंत 1700 मीटरचा नाला आहे, ज्याला 2015मध्ये 45 करोड रुपये लागत होते आणि जास्त रक्कम नाही आहे. अनेकाच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असून मनपाने त्वरित या दोन्ही नाल्याला दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती बांधाव्या, अन्यथा जनहिताकरता एक मोठं आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.
उत्तम ब्राह्मणवाडे, vidarbha news, Amravati.